जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 253. लेखक राजेंद्र लहानू जाधव. अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. कडक ऊन पडले होते. उन्हाळ्याचा तो दिवस होता आणि सगळीकडे अशी ऊन, भयंकर ऊन. त्या उन्हामुळे जो तो तहानेने कासावीस होत होता. एक दिवस माझी मंगळवारची सुट्टी असल्या कारणाने मी सकाळी ठरवलं होतं, आपण कुठेतरी फिरायला जाऊया. दोस्त बरोबर असले तरी चालेल, नसलं तरी एकटाच आपण फिरायला जाऊ. आणि त्यावेळेस मी स्वतःच हाताने जेवण करत होतो, जेवण बनवत होतो, स्वयंपाक स्वतःच बनवत असे. आणि रूम भाडोत्री असल्यामुळे स्टोव, जेवणाची भांडी हे सर्व काही मी घेऊन ठेवली होती. ठरल्याप्रमाणे सर्व विचार करून मी जाण्याचे निश्चित केले. सकाळी लवकर उठलो, जेवण बनवले आणि पाण्याच्या 2-3 बाटल्या बरोबर घेऊन प्रवासासाठी निघालो. जेमतेम 15 किलोमीटरचं अंतर, तिथून 5 किलोमीटर असे ते अंतर होते. कुठे जायचं हे मी निश्चित केलं होतं. गुजरातला मी इंडस्ट्रीज एरिया सारीगावमध्ये ड्युटीला असल्यामुळे तिथूनच पुढं वापी, दमण ह्या ठिकाणी, उधना ह्या ठिकाणी मी फिरण्यास जाणार होतो. तिथे माझे बरेचसे सवंगडी दोस्त त्या ठिकाणी कामाला होते. त्या ठिकाणी जावे, हा विचार करून मी निघालो. उन्हाळ्याचे दिवस, परंतु मी त्या ठिकाणी गेल्यानंतर तेथील जे माझे सवंगडी होते, दोस्त होते, त्यांच्या मालकाने त्यांचं काहीतरी काम असल्यामुळे तेथील सर्वच नोकर बरोबर घेऊन कुठेतरी गेली होती. सकाळीच ते निघून गेले हे मला माहीत नव्हते. मग काय करावे हे मात्र मला समजेना. मग मीच परत माघारी जावे की काय हा विचार करून मी त्या ठिकाणून परत जाण्याचे निश्चित केले आणि काही वेळाने मी उधना ह्या गावी गेलो. तिथे माझ्या वर्गातले काही दोस्त होते. बऱ्याच दिवसापासून ते तिथे कामाला जायला होते. त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी हाच प्रकार घडला. तिथेही कोणी नव्हते. मग मात्र मला युनिव्हर्सल्यासारखे झाले. काय करावे काय समजेना. मग परत आल्या पावली आपण परत घरी जावे आणि रूमवरतीच विश्रांती करावी हा विचार मनात करून निघालो. तिथून 3-4 किलोमीटर पायी जाण्याचं, त्या उधना गावापासून 3-4 किलोमीटर पायी जावे लागत होते. त्यावेळेस तिथे तशी सोय नव्हती आणि गाड्याही जेवढ्या येत नसल्यामुळे मला परत माघारी फिरायचे होते. मी पायी पायी त्या रस्त्याने जाऊ लागलो. ऊन पडत होते. सूर्य जसजसा वरती येऊ लागला तसे जी उष्णता वाढू लागली आणि अशातच मला आवाज आला. कोणीतरी पाठीमागून मला, हो पाणी द्या ना, हो पाणी द्या ना, पाणी दे दो, पाणी दे दो, हमको बहुत प्यास लगी है. हे हिंदीमध्ये ती बाई आणि तिचे ते 2-3 चिमुरडे पोरं एक कड्यावर एकीने हात धरलेला आणि एक पाठीमागून रडत रडत दुडूदुडू पळत येत होती. त्यांना तहान लागली होती आणि मलाही ते जाणवलं का त्यांच्या पोटामध्ये काही अन्न नाही आणि ते कासावीस होऊन द्यायची याचना करत आहे, पाण्याची याचना करत आहे, पाणी ते मागत आहे आणि आपण ते त्यांना द्यावं हे माझ्याही लक्षात आलं. मी ताबडतोब माझ्याजवळ असलेले पाणी त्यांना प्यायला दिले आणि माझे मन राहिले नाही. मी त्यांना म्हटलं, माझ्याजवळ जेवण आहे, ते जेवण तुम्ही करा, पोटभर अन्न घ्या, खा. त्यांना माझी भाषा समजत नव्हती, मराठी भाषा समजत नव्हती, म्हणून मी हिंदीमध्ये त्यांना ते सर्व काही समजून सांगितले. आणि एका झाडाखाली आम्ही बसून जेवण केले. मग मी त्या बाईला सहजच विचारलं, कोण बाई, कुठल्या बाई तुम्ही, कुठून आला आणि ही लेकरं, लहान लेकरं, तुमचं गाव कोणचं, तुमचे मिस्टर कुठे आहे, हे सर्व मी त्यांना एका दमात प्रश्नात विचारून घेतले. मग मात्र ती बाई मोठ्याने रडायला लागली आणि मग ती सांगू लागली, काय सांगावं या जीवनाची कहाणी. चांगलं मोठं घर होतं, परपंच चांगला होता, परंतु नवरा व्यसनधीन झाला, दुसऱ्या बाईच्या नादी लागला आणि मग तो मारहाण करू लागला. दिवसभर तो काम करायचा, घरी यायचा आणि घरी आल्यानंतर ती दारू ढोसलेली असायची, दारू प्यालेला असायचा आणि ती दारू मग मात्र ती खूप चालायची आणि कशाचा तरी राग काढून तो लगेचच मारहाण करायला सुरुवात करायची. त्यात ही लेकरं झाली. परंतु एक दिवस फार मात कहर झाला. त्यांनी ज्या बाईची सलगी केली होती, त्या बाईबरोबर तो राहत होता, तिकडे जात होता, त्या बाईला घरी घेऊन आला. घरी घेऊन आल्यानंतर मला घरातून निघून जा म्हणून सांगू लागला. मी दयायाचना करू लागले. ती बाई सांगत होती, मी ऐकत होतो. ती बाई म्हणाली, दयायाचना करू लागल्यानंतर मला सोडू नका, मला मारू नका, मी इथेच राहीन, एका बाजूला राहीन, लहान लहान लेकरं आहे, असे दया याचना करून झाले तरी काही उपयोग होईना. मग मीच मध्येच थोड्या वेळाने त्या बाईला विचारलं, मग तुमचं माहेर वगैरे, तुमचे भाऊ, वडील, आई वडील, सगळे सोयरे, त्यांना तुम्ही तसं का सांगितले नाही? त्यांना सांगितलं असतं तर सर्व काही बरं झालं असतं. मग ती परत रडायला लागली आणि काय सांगावं म्हणून तिने पदराला तोंड खुपसून, पदरामध्ये तोंड खुपसून ती ढसढसा मोठमोठ्याने रडायला लागली. आणि मी एकटीच, आई वडील होते, आई वडील मोलमजुरी करायला बाहेर निघून गेले. लग्न झाल्यानंतर ते तिकडे गेले, त्यांचा थांग पत्ता लागला नाही. आणि भाऊ होता तोही त्यांच्याबरोबर निघून गेला होता, त्याचाही थांग पत्ता लागला नाही. गरीब असल्यामुळे प्रत्येक खेड्यातून, ह्या खेड्यातून त्या खेड्यात जावे लागत होते. अशाच प्रकारे ते निघून गेले. मी परत इकडे मला मारहाण सुरू झाली. शेजारच्या पाजारच्याला तिथे जाऊन सांगितलं. तिथूनच 20-25 किलोमीटरचं अंतर असेल, त्या ठिकाणी वलसाड तर काहीतरी गावाचं नाव होते. त्या ठिकाणी एक खेडं होतं, त्या तिथे जाऊन विचारपूस केली, शेजारच्या पाजारच्याला विचारपूस केली. मग सर्वांनी सांगितले ती तिथून निघून गेलेले आहेत, आता कुठे गेले ते माहीत नाही. आणि मग अशाच परिस्थितीत मी घरी परत गेलो. परंतु माझ्या पतीने, ती बाई सांगत होती, त्या नवऱ्याने दुसरी बाई घरात घातल्यानंतर मला घरात घेत नसे, घरात घेतलं नाही, घरातून हाकलून दिलं. आणि मी मग हे तीन लेकरं बरोबर घेऊन वन वन भटकत आहे, कुठे आसराही भेटत नाही, काय करावे काही तेही समजेनासे झाले. मग मीही काही बोललो नाही, माझ्याही ते लक्षात आले. तर काय करावे हे मलाही समजेना, कारण मी जरी तिला सहारा दिला, बहिणीसारखे मानले आणि तिथे ठेवले तरी वावगं ठरणार नाही, परंतु पुढे काही झाले तर मग मात्र हे फार त्याचा परिणाम भोगावा लागेल. मग मीच त्या बाईला सांगितले, तू घाबरू नको, आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस स्टेशनला कंप्लेंट करू आणि पोलीस स्टेशनमधून तीच सर एक विचारून घेऊ, सर्टिफिकेट घेऊ आणि तुझ्या नवऱ्याबद्दल केस दाखल करू. परंतु ती बाई गरीब होती. ती बाई घाबरायला लागली आणि घाबरायला लागली. मी माझं काही करेल, कुठे जाईल, भाऊ तुम्ही काही करू नका, पोलीस स्टेशनला जाऊ नका, कुठे जाऊ नका. पण माझं मन काय राहत नव्हतं. मी लगेचच त्या बाईला घेऊन सारीगाम ह्या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ती होती. त्या सामाजिक कार्यकर्त्यांना मी सविस्तर माहिती सांगितली. ते सर्वच माझ्या परिचयाची होती. मी राष्ट्र सेवा दलामध्ये काम करत असल्यामुळे ते सर्वच त्या ठिकाणी येत असत, आम्ही बोलत असत. त्यांनी मग त्या बाईला घेऊन आणि काही प्रतिष्ठित लोक, त्या मंडळातील लोक, हे सर्वच जण त्याला त्याच्या घरी, त्या बाईच्या नवऱ्याच्या घरी घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर रीतसर बोलणी झाली. त्याला दमदाटी करून त्या बाईला, तो घरामध्ये काही घेत नव्हता, परंतु वर्षाप्रमाणे महिन्याला काहीतरी पैसा म्हणून देण्याचे ठरवून घेतले आणि राहण्यासाठी एक घर बांधून दिले. त्या ठिकाणी मग ती बाई राहू लागली. त्या बाईला एक दिवस माझा आठवण आली आणि ती सहजच माझ्या घरी आली. त्या दिवशी राखी पौर्णिमेचा सण होता. ती बाई त्या लेकराला घेऊन, राखी घेऊन माझ्या कंपनीमध्ये आली. त्यावेळेस मी घरी थांबलेलो होतो. मग तिथला पत्ता वगैरे विचारून माझ्या रूमवर आली आणि तिने मला राखी बांधून उपकाराची फेड, बहीण भावाचं नातं, तुमच्यामुळेच आज मला घरदार भेटलं. या पोरासाठी मला सर्व काही करावे लागेल. मग मी तिला म्हटले, तू दुसरं लग्न करून टाक, तुला लहान लहान लेकरं आहे, लग्न केल्याने त्या पोरांना आधार मिळेल. हे सर्व तिला समजून सांगितलं. ते समजून तिच्याही ते लक्षात आले. मग पुढे तिने तिचा संसार नवीन थाटण्याचा विचार केला. अशा प्रकारे तिचं सर्व काही तिला पूर्ण प्राप्त झालं. त्या पोरासाठी तिने दुसरं लग्न करण्याचे ठरवले आणि दुसरं लग्न तिने केले आणि तिचा सुखी संसार सुरू झाला.